Rana जरी काही बोलला मतदारसंघात येऊन, खोकेवाला आमदार आहे, सत्तेत राहायचं, सत्तेची पुरी आम्ही पाहतोय मजा लुटाची, निधी आणायचा आणि आमच्यामुळे सत्ता आली म्हणून पुन्हा खोकेवाला म्हणून बदनामही करायचं. वास्तविक बच्चू कडून खोके घेतले असते ना तर एखाद्या पार्टीत, तुझ्यासारख्या एखाद्या पार्टीत जाऊन पुन्हा चमचेगिरी करून प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पक्षाचे तिकिटा पाठिंबा आम्हाला घेता आला असता. ते चमचेगिरी बच्चू कडून केली नाही आयुष्यात. पैसा आमच्यासाठी महत्त्वाचा नव्हता. आजही आम्ही शिंदे साहेबाचे आभार का मानतोय का ते दिव्यांग मंत्रालय दिलं, जे आंदोलन 15 वर्ष आम्ही चालवलं आणि ज्याच्यासाठी चालवलं ते एका जाण्यानं जर आमचं मंत्रालय निर्माण होत असेल तर ते आम्ही स्वीकारलं आहे, पण त्यालाही बदनाम करण्याचं काम राणानं केलेलं आहे. आणि मग तो सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यात आहे. आणि एकंदरीत या अमरावती जिल्ह्याची होणारी व्यवस्था, इथं संत्र्याचे भाव पडले, लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा आवाज उठवला गेला नाही, सोयाबीन असेल, कापूस असेल, या सगळ्या याच्याला पतन होत असताना फिनले मिलचे भोंगे बंद झाले, रेल्वे चालले नाही, विमान उडलं नाही, कुठलंही एक चांगलं काम या जिल्ह्यात झालेलं नाही सत्ता असताना सुद्धा. तर या सगळ्याचा स्वाभिमान टिकवण्यासाठी पुन्हा अमरावतीकर अभिमानानं ह्या गोष्टी सगळ्या डोक्यात घेईल आणि नवनीत राणाला पाळण्याची शपथ घेईल, त्यासाठी आम्ही कामाला लागू.